मतदान तर करता ना दादा?
हा, मतदान करता हे खरं आहे, मग राजकारण तर माहितीच नाही. आता पोट भरायच पडलं इथं गरीब माणसं आपण, होय, त्याच्यात कोण इंटरेस्ट घेऊ शकते.
आणि ह्याला मतदान केलं की उद्या दुसरीकडे जातात, त्याला मतदान केलं त्यांना तिकडे जाते. कसं मतदान करायचं? आमच्या मतदानावर विश्वास उठलेला आहे.
लुस्कान जातीवादी केली, गोरगरीब मरालेत, मोठ्याचे घरं भरालेत.
आम्हाला तर आमचा मराठा समाज असा आहे, आता तर आम्हाला की नाही बघा जरांगे पाटलालाच मुख्यमंत्री करावा असा माझी इच्छाच आहे.
यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे.
काय विश्वास ठेवा चोरावर, काय विश्वास ठेवा? काही नाही, ते विश्वास नाही, काही नाही सर.
ते चोर आहेत,
सगळे चोर आहेत.
धोका देतच असतात ते, म्हणजे जातीवाद करतात, आपले पोटं भरून घेतात.
जरी करता हे झाले निवडून कोणाला दिले तरी एकाच ठिकाणी यायलेत ना समजे जण.
मतच नाही द्या पाहिजे त्याला, राजकीय लोकायला. तसं विकास करणं का त्याला मत देऊन काय फायदा आहे सांगा की, मतच देऊ नाही त्याला.
प्रत्येकाचं नेचर वेगळं, प्रत्येकाची प्रतिकार वेगळी, शक्ती वेगळी आणि प्रत्येकाचे विचार वेगळे. आपण करू शकतो का? नाही करू शकत. आणि पब्लिक कशी असते, जिकडं तोल चांगला आहे तिकडंच जात.
या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवायला पाहिजे.
या लोकांनी सगळ्यांची वाट लावली आहे, सगळ्यांना परेशान केलेलं आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, सगळे लोक परेशान आहे, आम्ही खुद परेशान आहे, सगळे परेशान आहेत.
जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमात आपण आहोत nanded उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये. या ठिकाणच्या जनतेचा नेमका काय जाहीरनामा आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. काका, काय नाव आहे आपलं?
जांभळे नारायण.
बरं, जे आता ज्या पद्धतीनं राजकारण चालू आहे राज्यामध्ये आणि देशामध्ये, राजकारण हे विकासाचं असायला पाहिजे की जातीपातीचं, तुम्हाला काय वाटतंय?
विकासाचं असायला पाहिजे.
विकासाचं असायला पाहिजे. मात्र हे राजकीय लोक जातीपातीचं राजकारण करतात, तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडे?
आपल्यासारख्या साध्या माणसाला काय कळायला ते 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 आपल्यापेक्षा हुशार शहाणे आहेत म्हणून आपण त्याला देतो. आपणच अखेरला मत देऊन मूर्ख आहोत असं होते.
मतदार म्हणून आता जातीवादीची गरजच नाही ना, विकासाची गरज राहते आपल्याला. विकास व्हावा तर विकास झाला तरच सगळं आहे. जातवाद केल्यानं काय मग तर ते पाय हे झालं सगळं, ते राजकारण झालं की मग ते विकास होईना गेल्यानं.
मग जातीपातीचं राजकारण हे राजकीय लोक करतायत, त्यामुळं त्यामध्ये फायदा कोणाचा होतो आणि नुकसान कोणाचं होतं असं वाटतंय आपल्याला?
गोरगरिबाचं नुकसान आहे, नुकसान आहे. जातीवादी केली, गोरगरीब मरालेत, मोठ्याचे घरं भरालेत.
राजकीय नेते स्वतःच्या स्वार्थासाठी या पक्षातून त्या पक्षात जात आहेत. ते हे जे जनतेला धोका देणारे लोक आहेत त्यांच्याविषयी काय वाटतंय?
ते धोका देतच असतात ते, म्हणजे जातीवाद करतात, आपले पोटं भरून घेतात.
गोरगरीब आम्हासारखे मरून जातात, दुसरं काय.
जरी करता हे झाले निवडून कोणाला दिले तरी एकाच ठिकाणी यायलेत ना समजे जण.
त्याला मतच द्यायला नाही पाहिजे, तुम्हाला सांगतो.
मत द्यायला नाही पाहिजे.
नाही द्यायला पाहिजे त्याला, मतच नाही द्यायला पाहिजे त्याला राजकीय लोकायला. तसं विकास करणं का त्याला मत देऊन काय फायदा आहे सांगा की, मतच देऊ नाही त्याला.
जे विकासात्मक दृष्टिकोनातून जनतेकडे पाहतात आणि विकासात्मक दृष्टिकोनातून राजकारण करतात त्यांना संधी द्यायला पाहिजे असं जनतेचं मत आहे. इतर ग्रामीण काका थांबा 2 मिनटं, काय नाव आहे आपलं?
अशोक दामोदरराव तांबोळी.
बरं काका, काय वाटतंय राज्यातील आणि देशातील जे राजकारण आहे, तर राजकारण हे विकासात्मक असायला पाहिजे की जातीपातीचं असायला? तुम्हाला काय वाटतंय?
विकासाचं पाहिजे.
विकासात्मक. तर राजकीय
जाती याच्या जातीचा काही संबंध नाही. राजकारणामध्ये जातीचा संबंध येत नाही, जातीचा संबंध येत नाही. जात ही एकत्र असते सगळी, असं बाकी काही नाही. जातीचा संबंधच येत नाही ह्याच्यामध्ये. हे राजकारण आहे. आता हे कोणी कोणाला काही बोलते, कोणी कोणाला काही बोलते, त्याला काय अर्थ आहे काय? ते ह्यांना बोलते, ते ह्यांना बोलते, हे चालणारच आहे. हां, बरोबर आहे की नाही माझं? हां, प्रत्येकाचं नेचर वेगळं, प्रत्येकाची प्रतिकार वेगळी, शक्ती वेगळी आणि प्रत्येकाचे विचार वेगळे. आपण करू शकतो का? नाही करू शकत. आणि पब्लिक कशी असते, जिकडं तोल चांगला आहे तिकडंच जात.
मात्र ज्या पद्धतीनं राज्यातील आणि देशातील राजकारण हे जातीपातीवर केलं जाते, मग काय वाटतं त्याच्यात नुकसान कुणाचं आहे?
पब्लिकचं नुकसान आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे की नाही?
पक्षांतर करणाऱ्या राजकीय नेत्यांवर विश्वास ठेवायला पाहिजे?
नाही नाही, विश्वास ठेवू नाही.
एक एक मिनिट.
विश्वास ठेवू नाही त्याच्यावर, कारण ते कधी बदलू शकतात.
दादा काय सांगणार, काय नाव आपलं?
बापूराव पावडे.
तर पावडे साहेब या इकडं वाडीचीच आमच्या. काय काय वाटतंय, जे लोक पक्षांतर करून इतर पक्षात गेलेत त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवायला पाहिजे?
नाही ठेवायला नाही पाहिजे.
हा,
ठेवायला नाही पाहिजे.
काही बंडखोरी करून गेले, त्या बंडखोरांविषयी तुम्हाला काय वाटतंय?
लोकांनी आता विचार करून त्यांना पडायला पाहिजे.
पडायला पाहिजे. स्थानिकच्या आमदाराविषयी तुमचं काय मत आहे एक मतदार म्हणून?
बंडखोरी केल्यामुळे थोडी नाराजी आहे.
नाराजी आहे. काय करायला पाहिजे जनतेने?
जनतेनं आता त्याच्या त्याच्या हिशोबाने करायला पाहिजे.
त्यांच्यावर विश्वास राहिलाय का?
विश्वास कसा राहील? बंडखोरी केल्यानंतर विश्वास राहू शकणार ना.
विश्वास राहिला नाही.
बंडखोरी केल्याबद्दल विश्वास नाही.
काय वाटतंय दादा तुम्हाला, बंडखोरी करणाऱ्यांवर विश्वास राहिला का?
नाही ना, कसा राहणार आहे?
नाही राहिला.
नाही, साप आहे ते, राहिलाच नाही. बंडखोरी करणाऱ्यावर विश्वास कसा ठेवणार आहे?
काय वाटतं, काय शिक्षण झालं?
आमचं 11वी झालेले, 12वीला गेलेच नाही.
काय वाटतं, हे लोक जनतेला नाही देऊ शकतील?
नाही, देऊ शकत नाहीत.
राजकारण हे विकासाचं असावं, कोणत्याही समाजाचं असणार विकासाचं असावं.
ज्या लोकांनी स्वार्थासाठी इतर राजकीय पक्षात प्रवेश केलेला आहे त्या लोकांवर विश्वास राहिला आहे?
नाही नाही, अजिबात नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी ज्या पक्षात प्रवेश केला कोणत्याही समजा स्वतःच्या फायद्यासाठी केला आहे ना, जनतेच्या फायद्यासाठी थोडीच केलं आहे.
काही लोकांनी बंडखोरी पण केली, कसं पाहता त्या गोष्टीकडे?
आता ते सगळ्यासमोर बघूत आपण काय कसं आहे कसं नाही ते.
बंडखोरी केलेल्या लोकांवर राहिला विश्वास?
नाही नाही, बंडखोरी केलेल्या लोकांवर विश्वास नाही.
काय वाटतं या विधानसभेमध्ये काय करायला पाहिजे?
या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवायला पाहिजे.
ज्या पद्धतीनं आपल्या राज्यातील आणि देशातील राजकारण आहे, जातीपातीचं राजकारण असायला पाहिजे का विकासात्मक?
विकासाचं राजकारण असलं पाहिजे, जातीचं राजकारण नसायला पाहिजे. या लोकांनी सगळ्यांची वाट लावली आहे, सगळ्यांना परेशान केलेलं आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, सगळे लोक परेशान आहे, आम्ही खुद परेशान आहे, सगळे परेशान आहेत. आणि ह्याला मतदान केलं की उद्या दुसरीकडे जातात, त्याला मतदान केलं त्यांना तिकडे जाते. कसं मतदान करायचं? आमच्या मतदानावर विश्वास उठलेला आहे. नोटाला मतदान करायचं, नोटाला करून फायदा बी नाही आहे. असं वाटतं की मतदानाला जाऊच नाही, सुट्टी कुठं तर जाऊन एन्जॉय करावं. अशा लोकांनी राजकारण करून ठेवलेलं आहे. कसा विश्वास करावा राजकारणावर आम्ही?
पक्षांतर करणाऱ्या लोकांविषयी काय वाटतंय?
बिलकुल बिलकुल इच्छा नाही आहे लोकांना मतदान करायला पक्षांतर. आज यांना मतदान केलं उद्या दुसरीकडे जातात, ज्याचं सरकार आहे त्याच्याकडे पळतात, याच्यामुळे प्रॉब्लेम क्रिएट व्हायलेत, लोकांचा विश्वास उडून चालला आहे. ते असं होत चाललं सगळं.
आणि सोबत बंडखोरी करणाऱ्या लोकांविषयी काय वाटतं? पक्षात स्वतःच्या पक्षासोबत बंडखोरी केली,
त्याला गद्दारच म्हणाले लोक सगळे, आम्ही बी म्हणाले गद्दार. हे टोटल गद्दार लोक आहेत ते, यांना मतदान करून काहीच फायदा नाही.
ते सगळे गद्दार आहेत.
गद्दार गद्दार गद्दार.
पक्षांतर करणाऱ्या राजकारण्यांविषयी तुम्हाला काय वाटतंय?
मला त्याच्याविषयी म्हणजे चीड निर्माण होते की बा पक्षांतर करायला नाही पाहिजे. ते त्यांच्या स्वतःच्या खुर्चीकरता पाहतात आणि जनतेचा काही विचार करत नाहीत, असं माझं मत आहे. तरी जनतेने विचार करायला पाहिजे की बा जे कामं करणारे लोक आहे त्यांच्याकडे कल द्यायला पाहिजे.
काही लोक स्वतःच्याच पक्षाशी बंडखोरी केलेत, त्या बंडखोरी करणाऱ्या लोकांची जागा कुठे आहे असं वाटतंय?
नाही, त्यांची जागा आता मतदारांना दाखवायला पाहिजे, त्यांना डबल निवडून नाही द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे.
आपल्या उत्तर विधानसभाचे आमदार कोण आहेत?
आमचे आमदार संजय रायमुलकर आहेत. मी मेहकर तालुक्यातला आहे.
बरं, इथलचे कोण आहेत माहिती आहे का? तुम्ही इथं राहता आता,
नाही, इथं नाही राहत मी.
तुम्हाला माहिती आहे का आमदार कोण आहेत?
नाही माहीत, माहिती नाही इथले
कोण आमदार आहेत? काय वाटतं पक्षांतर करणाऱ्या लोकांविषयी?
आम्हाला, काही राजकारणाचं काही माहितीच नाही सर, काय सांगू शकतो आम्ही.
मतदान तर करता ना दादा?
हा, मतदान करता हे खरं आहे, मग राजकारणाचं माहितीच नाही.
हां,
आता पोट भरायच पडलं इथं गरीब माणसं आपण, होय, त्याच्यात कोण इंटरेस्ट घेऊ शकते?
बरं, जे पक्षांतर करतायत, लोकांना धोका देत आहेत, त्यांच्याविषयी काय मत आहे?
त्यांच्याविषयी काय मत राहणार आपलं? होय, तुम्ही सांगा.
काय सांगणार दादा, काय नाव आहे तुझं?
मंगेश.
काय करतो?
कुठपर्यंत शिक्षण झालं तुझं?
दहावी पास.
दहावीपर्यंत झालं. काय वाटतंय, शेतीमालाला भाव मिळतोय?
नाही.
हां,
नाही मिळत.
शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत का?
नाही.
हां, काय प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे आत्ता काय?
नाही सुटले. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव वाढावा.
आणखी
आणखी दुसरं काय, विकास व्हावा.
कोणत्या गावचा आहेस तू रहिवासी?
चांगेफळ.
सांगेल का? काय वाटतंय, राजकीय लोक ज्या पद्धतीनं पक्षांतर करत आहेत, या पक्षातून त्या पक्षात जात आहेत, तुला मतदार म्हणून काय वाटतं?
काय विकास व्हावा, दुसरं काय, त्याचा फायदा करून घेतात ते लोक.
त्याचा फायदा करून घेतात. दादा, तुम्हाला काय वाटतं, पक्षांतर करणाऱ्या राजकीय नेत्यांविषयी तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला बी त्यांचाच फायदा करून घ्यायचे आहे मागे, ते आपल्याला काहीच नाही वाटत नाही त्याच्यातून. ते त्यांच्या फायद्यासाठी चालले इकडे इकडं, त्यांच्याकडे काहीतरी हे असते, केस होती म्हणून आपल्याकडे त्या पक्षात चालले.
त्यांच्यावर विश्वास राहिला का आता?
त्यांच्या विश्वासावर कुठून राहील? कोणाकडे विश्वास तसा त्यानं आपल्या स्वतःच्या ह्याच्यावर हे ठेवला नाही, ताबा ठेवला नाही. कशासाठी गेले ते? त्यानं असे दगलबाज्या केल्या इकडं आणि ते याच्यामध्ये घुसले.
दगलबाज आहेत.
नाही तर काय दगलबाजी नाही तर काय त्याने करून आपण मतदान, समजा उदाहरणार्थ आपण मतदान कुणाला दिलं, समजा या या ठराविक पक्षाला आपल्या दिलं आणि नंतर आपलं मतदान कोणीकडे गेलं?
ठराविक पक्षाला दिलं, दुसरीकडे गेलं.
आपल्या विरोधाकडे गेलं की नाही?
हा,
म्हणजे मतदानाच्या विरोधाकडे गेलं, आपले जो आपण जनतेच्या विरोधात गेलं.
हे जनतेच्या विरोधात गेलेले लोक आहेत.
हां हां, जनतेच्या बी विरोध गेले ते.
काय नाव आहे आपलं?
नरहरी किशन दंपलवार.
बरं दंपलवार काका, जे लोक पक्षांतर केलेले आहेत, या पक्षातून त्या पक्षात जात आहेत, त्या पक्षांतर करणाऱ्या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं?
काय पैसे जिकडे मिळते तिकडे जातात, जिकडे पैसे जास्त मिळते तिकडे जातात.
जनतेनं त्यांच्यावर विश्वास ठेवा,
जनतेचं काय देणं घेणं नाही याच्यामध्ये, जनतेचं काय देणं घेणं, ते आपला फायदा असला तर जाणार.
यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे.
काय विश्वास ठेवा चोरावर, काय विश्वास ठेवा? काही नाही, ते विश्वास नाही, काय नाही सर.
हे चोर आहेत
सगळे चोर आहेत.
बरं, काही लोक स्वतःच्याच पक्षामध्ये बंडखोरी केलेली आहे, त्या बंडखोरांविषयी काय वाटतंय?
काय काही नाही सर, जिकडे मी काय सांगालो, इकडे कमी खायला मिळालं तिकडे जास्त मिळते, तिकडे गेले, असं आहे.
जे एकनिष्ठ राहावं बस एवढंच वाटतं.
एकनिष्ठ असलं पाहिजे.
हां, पक्षामधून काय मिळणार, जे आहे ते आहे. आम्ही कामगार संघात शेवटपर्यंत कामगार संघ, असं असं राहावं.
आपलं जे माणूस उभा आहे त्या 100% करणार.
नाही, मात्र ज्या लोकांनी स्वार्थासाठी या पक्षातून त्या पक्षात गेलेत त्या
त्यांना कसं करा आम्ही कसं काय सर हो? हां, शेतकऱ्याचं काय होईल आमचे मजूरदाराचं आमचे? <laughs> तसं काय नाही सर, आपल्या इथं माणूस जे आहे त्या माणसा 100% मतदान आपलं.
जे पक्षांतर केलेले आहेत त्यांना संधी नाही मिळायला पाहिजे असं वाटतंय. राजकीय मंडळी जे या पक्षातून त्या पक्षात जात आहेत त्या नेत्यांविषयी तुमचं काय मत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
तर मग काय सांगायचं काही नाहीच ना त्यात, काय करावं आता? हां, आता नाही ना, विश्वास नाहीच ना, विश्वास नाहीच आता.
पक्षांतर करणाऱ्या ह्या लोकांवर विश्वास ठेवायला पाहिजे?
फक्त कामाचा कोण आहे आणि बिनकामाचा कोण आहे हे विचार करून मतदान करायचं, पक्षावर जाऊन म्हणजे मतदान करायचं नाही.
काही मंडळींनी तर स्वतःच्याच पक्षाशी बंडखोरी केली, त्या बंडखोरांविषयी काय वाटतंय?
नाही, ते बेईमानी केली समजा.
बैमानी केली.
हो,
जनतेने काय करायला पाहिजे या विधानसभेमध्ये?
जनतेने म्हणाल ना, जो कामाचा आहे त्याला निवडून दिलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय दादा?
नाही, आता कसं आहे, नेते मंडळी कसं आहे ते आपापल्या परीनं पक्ष निवडायले ते, आणि जनतेला हे करावं लागेल किंवा जो चांगला आहे, कामाचा आहे, पक्षाचा निष्ठावंत आहे त्याला मतदान करावं.
आणि ज्यांनी बंडखोरी केली त्यांना?
आता ते चांगले आहेत काय ते विचार करावा लागेल ना आम्हाला. बा तिकडे गेल्यानंतर बी काम करणार आहेत की इकडे करणार आहे, ते काम केलं तर बघावं लागेल ना, जनता बघून मतदान करणार.
ते जनता बघणारच आहे.
पक्षांतर तर करू नये साहेब, कोणीही करू नये. ज्यांनी व्यवस्थित राहिले त्या वेळेस पक्षांना तिकीट दिले त्यांच्याकडून काम करायला हरकत नाही. पक्षांतर करू नये कोणी बी.
मात्र काही लोकांनी स्वतःच्याच पक्षासोबत बंडखोरी केली, त्या राजकीय नेत्यांना काय सल्ला देणार तुम्ही एक मतदार म्हणून?
आता काय मतदान करताना सल्ला द्यायचा, असं कसं उघड बोलून कसं चालेल? असं कोणी असलं तरी एकच आहेत ना, असं बोलता येत नाही ना.
काय सांगू सर, असं जातात ते जाता नाही जात असं नाही सर, नाही.
विश्वास करायला पाहिजे त्यांच्यावर.
विश्वास काय करणार आहात तुम्ही त्याच्यावर? या पक्षातून त्या पक्षात जाऊ लागले ना तुम्ही.
विश्वास नाही करायला पाहिजे. पक्षांतर करणाऱ्या लोकांवर विश्वास करू नये. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात जात आहेत, त्या लोकांविषयी तुम्हाला काय वाटतंय?
ते बरोबर वाटत नाही. पक्ष बदललं म्हणजे हे होते हो.
काही लोक स्वतःच्याच पक्षाची बंडखोरी करतात, त्यांच्यावर विश्वास करायला पाहिजे
विश्वास
बंडखोरांवर?
मनखोरावर विश्वास करायला नाही पाहिजे ना.
ते ते काय आपण सांगू शकत नाही. ते सगळं आता राजकारण त्यांचंच चालायला, आम्हाला काय माहीत राहणार त्याच्यामध्ये. आम्ही काम करणारे, खाणारे, आणि ज्यावेळेस आम्हाला वोटिंग करायचं त्यावेळेस करू, ज्याचं काम चांगलं वाटलं.
काय वाटतं, जनतेने विश्वास ठेवायला पाहिजे त्यांच्यावर?
नाही, ते आता ते ठेवणं न ठेवणं ते जनतेवर आहे. आम्ही तर माझं सांगू शकत नाही काही.
जे आहे ते जनता दाखील आता येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये भरपूर फरक पडणार आहे. खूप चेंजेस होणार आहेत.
बंडखोरी करणाऱ्या नेत्यांविषयी काय वाटतंय?
बंडखोर नेत्याबद्दल काय मत नाही, पण करू नये, पण जनता दाखील ना बंडखोर नेत्यांना पण.
सर, कोणी विकास करणार झाले, आजकाल जर बघितलं तर रस्त्याचा विकास नाही आहे, कोणताच विकास नाही आहे. गॅस सिलेंडरचे भाव वाढलेले आहेत, समजा सर्वच गोष्टीचे भाव वाढलेले आहेत. आज तेलाचे भाव वाढलेले आहेत. आमच्या सर्व मालाला काय भाव नाही. आज सोयाबीन काय भाव आहे, तेलाचे काय भाव वाढले आहेत? 20 रुपयांना आज सोयाबीन तेलाचा भाव वाढलेला आहे.
20 रुपयानं, तर 20 रुपयानं तेलाचा भाव आज वाढलेला आहे.
येतो
तर सोयाबीनला काय भाव आहे आमच्या? खताचा पोतं काय भाव झालेला आहे? हां, मागं काय भाव होता खताचा, आज काय भाव झालेला आहे खताचा?
खताचे आज काय दर आहेत, अगोदर काय होतं?
अगोदर सर 1400-1200 रुपयाला खताचं पोतं होतं, आज 1700 रुपयापर्यंत पोताचं गेलेलं आहे एक पोतं.
याला कोण जिम्मेदार आहे?
याला समजा सरकार जिम्मेदार आहे. हां, जिम्मेदार सरकार आहे.
बरं, काही लोकांनी स्वतःच्याच पक्षासोबत बंडखोरी केली, त्यांच्यावर विश्वास राहिलाय?
नाही नाही नाही, ते आम्हाला तर आमचा मराठा समाज आहे असा आहे. आता तर आम्हाला की नाही बघा जरांगे पाटलालाच मुख्यमंत्री करावा असा माझी इच्छाच आहे. हां,
बरं, मात्र हे जे बंडखोर केले त्यांना संधी द्यायला पाहिजे का?
नाही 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 नाही, यायला एकदाही संधी नाही द्यायला पाहिजे.
तुम्ही कुठे रहिवासी आहेत?
आम्ही आलेगाव सौरा ते तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
आज तर आम्ही मतदान करणारच नाही त्याला सर. त्याच्या विश्वासच राहिला नाही, ते स्वतःसाठी काही करतात. हा, जनतेसाठी काय करू शकतात ते? आमचा विश्वास नाही त्याच्यावर सर.
तुम्हाला काय वाटतं, विश्वास आहे का त्यांच्यावर?
नाही नाही, काय राजकारण हे राजकारण आहे, कोणावर विश्वास ठेवा सर, ठेवायचं काही येत नाही. आपल्याला जे योग्य वाटलं ते मतदान करावं, मतदान करावं 100%, कोणालाही करा, घरी बसू नये.
काही लोक स्वतःच्याच पक्षासोबत बंडखोरी करून इतर पक्षात गेलेत.
नाही, ते बेकूपण आहे, बेकूपण आहे ते.
हा,
बंडखोरी केल्यावर काही खरं नाही. एकाच यायला राहो. बंडखोरला कुठली जागा थारा मिळणार आहे? जे आपण यातून पलटते, ज्याच्यातून जे पलटते त्याचं काही खरं नाही. एक निचेवर हो.
ज्यांनी बंडखोरी केली त्यांनी जनतेची फसवणूक केली असं वाटतं का तुम्हाला?
वाटते वाटते सांगायचं फसवणूक केलेलीच आहे.
हा, फसवणूक केलेली.
हो.
बंडखोरी केलेल्या राजकीय नेत्यांनी जनतेची फसवणूक केली आणि त्यांना भविष्यात येणाऱ्या ह्या निवडणुकांमध्ये थारा मिळणार नाही असं मत या ठिकाणी सामान्य जनतेने व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन अमोलसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, nanded.